उपप्रादेशिक परिवहन विभागामार्फत आज शहरातील तसेच परिसरातील मुदत संपलेल्या वाहनांवर तसेच शालेय विद्यार्थी घेऊन जाणाऱ्या रिक्षावर विशेष कारवाई करण्यात आली या कारवाई दरम्यान रिक्षा ट्रक रेतू वाहतूक करणारे ट्रक टेम्पो आदी वाहनांची तपासणी करून आवश्यक कागदपत्रांची पडताळणी करण्यात आली अवैध विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या रिक्षांवर तसेच मुदत संपूनही वाहनधारकांनी परवाना विमा अद्ययावत न केल्याने वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली या कारवाईत सदुसष्ट शालेय विद्यार्थी घेऊन जाणाऱ्या वाहनांवर तसेच इतर पंधरा वाहनांवर जप्तीची कार्यवाही करण्यात आली असल्याचे परिवहन विभागाकडून सांगण्यात आले परिवहन अधिकारी यांनी सांगितले की मुदत संपलेली व कागदपत्रांशिवाय रस्त्यांवर धावणारी वाहने रस्ते अपघातांना आमंत्रण देतात नागरिकांनी कायद्याचे पालन करणारे तसेच संपूर्ण वाहन सुव्यवस्थित असण्याचे तपासूनच विद्यार्थ्यांना त्या वाहनात पाठवावेत

तसेच आम्हाला प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांवर रे व रेती वाहतूक करणाऱ्या वाहनांवर एकत्रित कारवाई केलेली आहे त्याच्यामध्ये बत्तीस रिक्षा नऊ स्कूल बस आणि सव्वीस टोटल टाटा यस अशा या विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यात आलेली आहे याच्यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात आम्हाला जे स्क्रॅप रिक्षा आहेत त्या आढळून आलेल्या आहेत आणि आम्ही आपल्या माध्यमातून पालकांना विनंती करू इच्छितो आव्हान करू इच्छितो की आपल्या विद्यार्थ्या मुलांना परवानाकृत स्कूल बस किंवा स्कूल व्हॅनमधनंच शाळेत पाठवावे म्हणजे त्यांची सुरक्षितता अबाधित राहील अशी आणि ही कारवाई अखंड चालूच राहणार आहे तरी सर्व पालकांनी आपल्या मुलांना परवानाधारक स्कूल व्हॅनमधनच शाळेत पाठवावे असे मी सर्वांना आवाहन करतो ॅपच्या गाड्या ज्या आहेत त्या तर आता सुटणार नाही त्या आम्ही स्क्रॅपच करणार आहोत आणि आता आमची कारवाई सध्या चालू आहे ज्या गाड्यांचे कागदपत्र ओके आहेत त्या वाहनं आम्ही दंड घेऊन सोडणार आहोत आणि ज्या वाहनांचा अजून दंड भरणं बाकी आहे त्याजून आमची कारवाई चालूच आहे आणि ज्या वाहनांकडे काहीच कागदपत्र नाही आहेत ते वाहनं आम्ही स्क्रॅप करणार आहोत ते अखंडित चालूच राहणार आहे कारण की आपल्याला माहीत आहे नऊ तारखेला अंधीबारी घाटामध्ये विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या बसचा अपघात झालेला आहे दृष्टीने आम्ही फिटनेस संपलेल्या वाहनांवर कारवाई चालू आहे अवैधित प्रवाशी वाहतुकीवर कारवाई चालू आहे स्कूल बसची तपासणी आमची चालू आहे